बुद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धाचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तीनही घटना झाल्या आहेत. आपल्या मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म सिद्धांतामुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष व गुरु मानले जाते. बौद्ध धर्मीयांची मोठ्या प्रमाणावर संख्या असणाऱ्या चीन, Japan, Vietnam, Thailand, Bharat, Myanmar, Sri Lanka, Singapore, America, Cambodia, Malaysia, Nepal, Indonesia या देशासह सुमारे 180 देशातील बौद्ध लोक हा सण उत्साहात साजरा करतात. यातील अनेक देशात बुद्ध जयंतीची सार्वजनिक सुट्टी असते. भारतात देखील बुद्ध पौर्णिमेनिमित्त सार्वजनिक सुट्टी असते. स्वरूप काय असतं तर बुद्ध पौर्णिमेला बोधगया येथे जगभरातून बौद्ध अनुयायी येतात आणि प्रार्थना करतात. बिहारमधील बोधगया हे बौद्ध धर्म अनुयायाचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. ग्रहत्यागानंतर सिद्धार्थांनी सत्याच्या शोधासाठी 7 वर्ष कठोर तपश्चर्या व साधना केली आणि त्यानंतर त्यांना बोधगया येथील एका बोधिवृक्षाखाली बुद्धत्व किंवा ज्ञानप्राप्ती झाली. ही घटना वैशाख पौर्णिमेला झाली. तेव्हापासून हा दिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या वेळी कुशीनगर येथे महापरिनिर्वाण विहार या ठिकाणी एक महिना तथागत गौतम बुद्धाचे स्मरण केले जाते. हे ठिकाण गौतम बुद्ध यांच्याशी संबंधित असले तरी बौद्धासह आजूबाजूच्या परिसरातील अन्य लोक देखील या ठिकाणाला मोठ्या संख्येने भेट देतात व तेथील बौद्ध विहारात आस्थापूर्वक पूजा करतात. या विहाराचे महत्त्व गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणाशी जोडले गेले आहे. या विहाराचे स्थापत्य अजिंठा लेण्याच्या विहारासारखे आहे. या विहारात गौतम बुद्धाची अंतिम क्षणाच्या मृत्यूशय्येवर पडलेल्या अवस्थेत भूस्पर्श मुद्रा 6.1 मीटर लांबीची मूर्ती आहे. ही मूर्ती लाल मातीपासून बनवलेली आहे. जेथून मूर्तीसाठी माती काढली आहे तेथेच हा विहार तयार केला आहे. विहाराच्या पूर्व भागात एक स्तूप आहे, तेथे गौतम बुद्धावर अंतिम संस्कार झाले. बुद्ध जयंतीच्या दिवशी बौद्ध अनुयायांची घरामध्ये दिवे लावतात, घरे फुलाने सजवतात. बौद्ध परंपरेतील धार्मिक ग्रंथाचे वाचन पठण केले जाते. विहारातील तसेच घरातील बुद्धांच्या मूर्तीची फुले वाहून दिवे उवाळून पूजा केली जाते. बोधिवृक्षाची पूजा केली जाते आणि त्यांच्या फांद्यांना पताकांना सुशोभित केले जाते. वृक्षाच्या आसपास दिवे लावले जातात. झाडांच्या मुळाशी दूध आणि सुगंधी पाणी घातले जाते. या दिवशी केलेल्या चांगल्या कामांमुळे पुण्य मिळते अशी समजूत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली 2 मे 1950 रोजी भारतात पहिली सार्वजनिक बुद्ध जयंती दिल्ली येथे साजरी केली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या जीवन कार्यावर विचार मांडले. या जयंती समारोहास अनेक देशांचे वकील, प्रतिनिधी, भिक्खू समुदाय व सुमारे 20,000 लोकांचा समुदायही उपस्थित होता. अशा प्रकारे भारतात बुद्ध जयंतीची सुरुवात झाली. 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यातील शेवटची बुद्ध जयंती दिल्लीतच साजरी केली. दिल्लीनंतर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातील बुद्ध जयंतीस 1953 पासून सुरुवात केली. 1956 पर्यंत त्यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थितीत बौद्ध जयंतीचे महाराष्ट्रात भव्य कार्यक्रम झाले. महाराष्ट्रात महाराष्ट्रातले बौद्ध जयंतीचे कार्यक्रम प्रामुख्याने मुंबई येथे झाले. भारतात व महाराष्ट्रात बुद्ध जयंती महोत्सवाच्या परंपरेची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली, म्हणून ते भारतातील सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सवाचे प्रणेते ठरतात. इतर सर्व धर्म संस्थापकाच्या जन्मदिनी देशात सुट्टी मिळते, मग मानवतेच्या महान संदेश देणाऱ्या तथागत बुद्धांच्या जयंतीत सुट्टी का नाही? एकतर नियोजित सुट्ट्यातील एक सुट्टी कमी करा अथवा एक सुट्टी वाढवून आम्हाला द्या, अशी आग्रही मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन केंद्र सरकारकडे केली होती. बुद्ध जयंती दिनी सार्वजनिक सुट्टी असावी हे 1942 पासूनची मागणी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नामुळे व दबावामुळे 27 मे 1953 रोजी केंद्र सरकारने बुद्ध जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली. महाराष्ट्र सरकारने मात्र त्यावर्षी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली नाही. या सर्व बाबींचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1953च्या आपल्या मुंबईतील बुद्ध जयंती कार्यक्रमाच्या भाषणात स्वतः केला होता.